दिवस आहे अर्ज मागे घेण्याचा, काय झालं?
मी ॲडव्होकेट भास्कर बनशी मगरे, शिवसेना शिंदे गटांचा जिल्हा शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख आहे आणि मी पक्षाच्या वतीने एक आणि अपक्ष म्हणून एक असे दोन फॉर्म भरलेले होते. परंतु माझा पक्ष हा महायुतीसोबत असल्यामुळे मला 2 दिवसापूर्वीच आमचे आमचे नेते अर्जुनराव खोतकर त्यांच्यासोबत चर्चा झाली. मला त्यांनी विनंती केली आणि म्हणून काल आम्ही पुन्हा अर्जुनराव खोतकर साहेबांच्या घरी बसल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब यांचा फोन आला आणि पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब यांचाही फोन आला आणि आपली महायुती आहे आणि महायुती असल्यामुळे आपला जालना जिल्हा, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे महायुतीचा उमेदवार आहे तर त्या ठिकाणी आपण त्यांना म्हणजे त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे आणि म्हणून आपला जे फॉर्म आहे, उमेदवारी फॉर्म आहे, तो मागे घेतला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आपल्या चांगल्या पद्धतीने महायुतीची लढत झाली पाहिजे. आणि म्हणून काल आम्ही आमचे नेते अरुणराव खोतकर साहेब असतील, आमचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब भुई माझ्यासोबत आहेत सध्या, यांच्याशी चर्चा केली. आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख पंडित दादा असतील, त्या सगळ्यांच्यासोबत चर्चा केली आणि चर्चेनंतर आमचा योगेश भैया आहेत आमचे शहर याचे संघटक म्हणून आणि या सगळ्यांसोबत आमची चर्चा झाली आणि चर्चा ठरलं की आपल्याला महायुतीचे जर चांगल्या पद्धतीने जागा निवडून आणायच्या असतील तर महाराष्ट्रामध्ये कुठे म्हणजे बंडखोरी नाही झाली पाहिजे आणि त्या उद्देशाने आणि आमचे जे पक्षप्रमुख आहेत त्यांच्या आदेशाने आणि आमचे जे नेते आहेत जिल्ह्याचे उपनेते अर्जुनराव खोतकर त्यांच्या आदेशाने मी आज रोजी आज म्हणजे फॉर्म वापस घेण्याची तारीख आहे आणि आजच्या तारखेवर मी माझा फॉर्म विड्रॉ करत आहे.